अध्याय एकोणचाळीसवा. सत्यलोकी चरपटीनाथ व नारद यांचे वास्तव्य. पुढे चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा केल्यावर स्वर्ग, पाताळ या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्यांच्या मनात आले. मग त्याने बद्रिकाश्रमात जाऊन उमाकांताचे दर्शन घेतले. तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग सिद्ध करून भस्म कपाळास लावून स्वर्गी गमन केले. तो प्रथम सत्यलोकास गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून व हात जोडून जवळ उभा राहिला. तेव्हा हा योगी कोण, कोठून आला याची ब्रह्मदेव चौकशी करू लागला असता नारद तेथे होताच. त्याने चरपटीनाथाचा जन्मापासून सर्व वृत्तांत त्यास निवेदन केला. तो ऐकून घेऊन ब्रह्मदेवाने त्यास मांडीवर बसविले. नंतर येण्याचे कारण विचारल्यावर तुमच्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने सांगितले. मग ब्रह्मदेवाच्या आग्रहास्तव तो तेथे एक वर्ष राहिला. चरपटीनाथ व नारद एकमेकास न विसंबिता एक विचाराने राहत असत. एके दिवशी नारद अमरपुरीस गेला असता यावे कळीचे नारद असे इंद्राने सहज विनोदाने त्यास म्हटले. ते शब्द ऐकताच नारदास अतिशय राग आला. मग तो कळीचा प्रसंग तुझवर आणीन असं मनात योजून नारद तेथून चालता झाला. काही दिवस लोटल्यानंतर चरपटीनाथाकडून इंद्राची फट फटफजिती व दुर्दशा करण्याचा नारदाने घाट घातला. एके दिवशी फिरावयाकरिता नारद चरपटीनाथास बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला. जातेवेळी चरपटीनाथ हळू चालत होता. तेव्हा अशा चालण्याने मजल कशी उरकेल म्हणून नारदाने त्यास म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्याची चालावयाची गती इतकीच, जलद जाण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास ती योजून मला घेऊन चला. तेव्हा नारदाने त्यास गमन कला अर्पण केली. ती कला विष्णूने नारदाला दिली होती. ती चरपटीनाथास अनायास प्राप्त झाली. तिचा गुण असा आहे की ती कला साध्य कर असणाऱ्याच्या जेथे जावयाची असेल तेथे ती घेऊन जाते व त्रिभुवनात काय चालले आहे हे डोळ्यापुढे दिसते. कुणाचे आयुष्य किती आहे, कोण कोठे आहे, मागे मागे काय झाले, सध्या काय होत आहे व पुढेही काय होणार वगैरे सर्व कळते. अशी ती गमनकला चरपटीनाथास प्राप्त होताच त्यास अपर्णनीय आनंद झाला. मग ते उभयता एक निमिषात अमरपुरीस इंद्राच्या पुष्पवटिकेत गेले. तेथे मला येथील फळे खाण्याची इच्छा झाली आहे असे चरपटीनाथाने नारदास म्हटले. मग तुला तसे करण्यास कोण हरकत करतो असे नारदाने उत्तर दिल्यावर चरपटीने यथेच्छा फळे तोडून खाल्ली. नंतर तेथील बरीच फुले तोडून सत्यलोकास ब्रह्मदेव देवपूजेस बसले होते तेथे त्यांच्याजवळ नेऊन ठेवली. याप्रमाणे ते नित्य इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जात. त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला. पण तो नाश कोण करतो याचा इंद्राचे माळी तपास करीत असता त्यांना शोध लागेना. ते एके दिवशी टपून बसले. थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ हे दोघे बागेत शिरले व चरपटीनाथाने फळे तोडण्यास हात लावला तोच रक्षकांनी हळूच मागून जाऊन नाथास धरिले. हे पाहून नारदा नारद पळून सत्यलोकास गेला. रक्षकांनी चरपटीनाथास धरून खूप मारले. तेव्हा त्यास राग आला. त्याने वाताकर्षणास्त्राचा जप करून भस्म फेकताच रक्षकांच्या नाड्या आखडून ते विव्हळ होऊ लाग होऊन पडले. त्यांचे श्वासोश्वास बंद झाले, डोळे पांढरे झाले व तोंडातून रक्त निघाले. ही अवस्था पाहून दुसऱ्या रक्षकांनी पाहिली व ते असे मरणोन्मुख का झाले याचा विचार करीत असता चरपटीनाथ दृष्टीस पडला. मग ते मागच्या मागेच पळून गेले. त्यांनी इंद्रास जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा प्रतापी मुलगा बागेत बेधडक फिरत आहे व त्याने आपल्या रक्षकांचा प्राण घेतला असून सर्व बागेची धूळदाणी करून टाकली आहे. आमच्या त्याच्यापुढे इलाज चालत नाही, म्हणून आपणास कळविण्यासाठी आम्ही येथे आलो आहे. हे ऐकून त्याच्याशी युद्ध करून त्यास जिंकण्याकरिता इंद्राने सर्व देवांना पाठविले. महासागराप्रमाणे देवांची ती अपार सेना पाहून चरपटीनाथाने वाताकर्षण अस्त्राने सर्वांस मरणप्राय केले. युद्धास गेलेल्या देवसैन्याची काय दशा झाली ह्याचा शोध आणावयास इंद्राने काही दूत श्वासोश्वास कोंडून मरावयास टेकल्याची बातमी इंद्रास सांगितली व ते म्हणाले की तो येथे येऊन नगरी ओस पाडून तुमचाही प्राण घेईल. तो लहान बाळ दिसतो, परंतु केवळ काळासारखा भासत आहे. हे ऐकून इंद्रास दसकाच बसला. त्याने ऐरावत तयार करण्यास सांगितले. तेव्हा हेर म्हणाले, त्या बालकाच्या हातात धनुष्यबाण नाही की अस्त्र नाही, कोणती गूतविद्या त्यास साध्य झाली आहे. तिच्या साह्याने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतास येतो. आपण तेथे जाऊ नये. काय इलाज करणे तो येथून करावा, नाहीतर शंकरास साह्यास आणावे, म्हणजे तो देवास उठविल.
हेरांचे ते भाषण ऐकून इंद्र कैलासास गेला व शंकराच्या पाया पडून झालेला सर्व वृत्तांत सांगून ह्या अरिष्टातून सोडविण्याकरिता प्रार्थना करू लागला. त्या समयी तुझा शत्रू कोण आहे म्हणून शंकराने विचारल्यावर इंद्र म्हणाला, मी अजून त्यास पाहिले नाही. त्याने माझ्या बागेचा नाश केल्यावरून मी सैन्य पाठविले, परंतु ते सर्व मरणप्राय झाले, म्हणून मी पळून येथे आलो आहे. मग शत्रूवर शत्रूवर जाण्यासाठी शंकराने आपल्या गणास आज्ञा केली व विष्णूस येण्यासाठी निरोप पाठविला. मग अष्टभैरव, अष्टपुत्र, गण असा शतकोटी समुदाय समागमे घेऊन शंकर अमरावतीस गेले. त्यास पाहताच चरपटीनाथाने वाताकर्षण मंत्राने भस्म मंत्रून फेकले. त्यामुळे शंकर सुद्धा सर्वांची मागच्यासारखीच अवस्था झाली. इंद्र, शंकर व सर्व सेना मूर्छित पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला. नारदास मात्र घटकाभर चांगलीच करमणूक झाली. शिवाच्या दूतांनी वैकुंठेस वैकुंठात जाऊन हा अत्यद्भुत प्रकार विष्णूला सांगितला. मग छप्पन्न कोटी गण घेऊन विष्णू अमरावतीस आला व शंकरा सुद्धा सर्वांस अचेतन पडलेले पाहून संतापला. त्याने आपल्या गणास युद्ध करण्याची आज्ञा दिली. तेव्हा चरपटीनाथाने विष्णूच्या सुदर्शनाचा, गांडीवाचा व इतर शस्त्रास्त्रांचा उपयोग होऊ नये म्हणून मोहनास्त्राची योजना केली. मग वाताकर्षण मंत्राने भस्म फेकताच संपूर्ण विष्णुगणांची अवस्था सदरहू प्रमाणे झाली. आपल्या गणांची अशी दुर्दशा झालेली पाहून विष्णूने सुदर्शनाची योजना केली. विष्णूने महाकोपास येऊन ते आवेशाने पेरिले, पण ते नाथाजवळ जाताच मोहन अस्त्रात सापडल्यामुळे दुर्बल झाले. पिप्पलायन हा प्रत्यक्ष नारायण, त्याचाच अवतार हा चरपटीनाथ, अर्थात हा आपला स्वामी ठरतो वगैरे विचार सुदर्शनाने करून नाथास नमन केले व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिलं. हातात सुदर्शन आल्यामुळे चरपटीनाथ प्रत्यक्ष विष्णू असाच भासू लागला. शत्रूच्या हातात सुदर्शन पाहून विष्णूस आश्चर्य वाटले. मग विष्णू नाथाजवळ येऊन लागला. तेव्हा त्याने वाताकर्षणास्त्राची विष्णूवर प्रेरणा केली. त्यामुळे विष्णू धाडकन जमिनीवर पडला. त्याच्या हातातली गदा पडली व शंख वगैरे आयुधेही गळाली. मग चरपटीनाथ विष्णूजवळ येऊन त्यास न्याहाळू लागला. त्याने त्याच्या गळ्यातील वैजयंती माळ काढून घेतली. मुकुट, शंख, गदा ही देखील घेतली. नंतर तो शंकराजवळ गेला व त्याची आयुधे घेऊन सत्यलोकास जाऊन ब्रह्मदेवासमोर उभा राहिला.
विष्णूची व शिवाची आयुधे चरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव मनात दचकला व काहीतरी घोटाळा झाला असे समजून चिंतेत पडला. मग नाथास मांडीवर बसून ही आयुधे कोठून आणलीस असे त्याने त्याला युक्तीने विचारले. तेव्हा चरपटीने घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला. तो ऐकून ब्रह्मा घाबरला व त्यास म्हणाला, बाळ, विष्णू माझा बाप व तुझा आजा होता. महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही. यास्तव तू लवकर जाऊन त्यास उठीव किंवा मला तरी मारून टाक. ते भाषण ऐकून मी त्यास सावध करतो असे नाथाने ब्रह्मदेवास सांगितले. मग ते अमरपुरीस गेले. तेथे विष्णू, शंकर आदी सर्व देव निचेष्टित पडलेले ब्रह्मदेवास दिसले. तेव्हा त्याने त्यास लवकर सावध करण्यासाठी चरपटीनाथास सांगितले. त्याने वाताकर्षणाचे अस्त्र काढून घेतले व जे गतप्राण झाले होते त्यास संजीवनी मंत्राने उठविले. मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथास विष्णूच्या व शंकराच्या पायावर घातले. त्यांनी हा कोण आहे म्हणून विचारल्यावर ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मापासूनची कथा विष्णूस सांगितली. विष्णूची व शिवाची सर्व भूषण त्यांना परत देविले. मग सर्व मंडळी आनंदाने आपापल्या स्थानी गेली. नंतर नारद गायन करीत इंद्रापाशी गेला व नमस्कार करून त्यास म्हणाला, तुम्हाला जे इतके संकटात पडावे लागले त्याचे कारण काय बरे? आम्ही तुमच्या दर्शनास येतो व तुम्ही आम्हास कळ लाव्या नारद म्हणता. आजचा हा प्रसंग तरी आमच्या कळीमुळे नाही आहे, नाही ना गुदरला? तुम्हास कोणीतरी चांगलाच हात दाखविलेला दिसतो. हे नारदाचे शब्द ऐकून इंद्र मनात वरमला. त्याने नारदाची पूजा करून त्यास बोळविले व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद हे शब्द सोडून दिले. नंतर पर्वणीस ब्रह्मदेव चरपटीनाथास घेऊन मणिकर्णिकेच्या स्नानास गेले. एकवीस स्वर्गीचे लोकही स्नानास आले होते. नंतर चरपटीनाथ सत्यलोकास वर्षभर राहिला. तेथून पृथ्वीवर येऊन तो अन्य तीर्थ करून पाताळात गेला. त्याने भोगावतीने स्नान केले. तसेच सप्त पाताळे फिरून बळीच्या घरी जाऊन वामनास वंदन केले. त्याचा बळीने चांगला आदर सत्कार केला. नंतर तो पृथ्वीवर आला.